केवळ बाप कडक होता, रागवत होता, राग येत होता, असताना वाईट लागायचं, बाप आपला असा आहे. कधी मित्र घराजवळ येऊ दिला नाही, मित्र कुठला करून दिला नाही. कुणी मित्र विचारायला आला, महाराज आहेत का काय, पहिले ते विचार, काही काम होतं का, का तो तिथूनच मागं निघून जायचा, वाईट लागायचा. मित्रसुद्धा आपल्याला बाप करून देत नाही, कधी कोणात जाऊ देत नाही, कुठं बसू देत नाही. बाप होता तोपर्यंत राग येत होता, पण आता गेल्यानंतर कीर्तनाला बाहेरगावी जर गेलो तर ड्रायव्हरला सांगून ठेवत असतो, जवळ गाडी आणून उभी कर, का आता आपल्याला लवकर घरी जायचंय, का आता घरी बाप नाही. कारण तो प्रत्येक संकटाचा बाप होता. गावच्या मीटिंगमध्ये गेल्यानंतर जर मी मध्ये काही बोललो आणि कोण मला विरोधात पुढून समोरून बोलला, नुसता बाप उभा जरी राहिला तर बोलणारा खाली बसत होता, कारण आधार बाप होता. पालनीय तत्व आई आहे, पण आधार मात्र बाप आहे. जोपर्यंत घरात बाप आहे तोपर्यंत घराचं राखण करायची गरज पडत नाही. किती लांब कुठेही मुक्काम करता येतो, किती दिवस कुठे जाता येतं, पण घरातला बाप जर गेला ना तर लक्ष घराकडं लागतं. आता घराला कॅमेरे बसवलेत आम्ही, कुठूनही घराकडे लक्ष ठेवता येतं. तेव्हा कॅमेरा माझा बाप होता, सगळ्यांना लक्ष ठेवून होता. होता तेव्हा राग होता, आता मात्र क्षणाक्षणाला त्याची जाणीव होते. असेपर्यंत बापाचं महत्त्व कळत नाही, गेल्यानंतर कळतं.